shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि या दिवशी श्रावणी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. श्रीहरी विष्णूंचा अवतार सत्यनारायणाला ही तिथी समर्पित आहे. या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच हा श्रावणातला तिसरा सोमवार आहे, यामुळे या दिवशी आपल्याला महादेवांची सुद्धा पूजा करायची असते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावणी पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण साजरा होतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते. त्याचबरोबर भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. यावर्षी नारळी पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहे आणि यासोबतच सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मीनारायण योग सुद्धा तयार झालेला आहे. आणि यामुळेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना केल्यास कुटुंबात सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. आणि म्हणूनच या दिवशी करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज नारळी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. आजचा जो दिवस आहे तर हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजे जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते. तर सहा ते नऊ वाजेपर्यंत आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तसेच आपल्याला हा उपाय आज का करायचा आहे तर हा उपाय केल्याने लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहेत. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्या घरामध्ये स्थिर नाही किंवा घरातले व्यक्ती फक्त काबड कष्ट करतात. कष्ट करूनही त्यांच्याकडे हवा तेवढा पैसा येत नाही किंवा आलेला पैसा हा टिकत नाही. त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही.
तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर घरामध्ये भरपूर पैसाही येतो, परंतु घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नाही. घरामध्ये सतत वाद, विवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतात. त्याचबरोबर आज पौर्णिमेला हा उपाय केल्याने यशाचे मार्ग हे खुले होतात. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. अडलेली सर्व कामं ही आपली पूर्ण होतात. तसेच मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा ही असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. दिवा हा सर्वांनाच माहीत आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा लावावा असं म्हटलं जातं. याशिवाय देवघरामध्ये दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार होत असते. दिवा लावण्याचा अर्थ असा होतो की अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे किंवा लख्ख करणे. सायंकाळी घरामध्ये दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष हा दूर होऊन सुख समृद्धी येते. तसेच हा दिवा लावल्याने सर्व देवदेवता हे देखील प्रसन्न होतात. हा दिवा लावल्याने कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. त्या घरावर सदैव माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. आणि पौर्णिमा ही तिथी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीला समर्पित आहे. यामुळे आपल्याला आज हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा देवघरामध्ये करायचा आहे. म्हणून सर्वप्रथम देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लागणार आहे. हा दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, स्टीलचा घेऊ शकतात, पितळेचा घेऊ शकतात, तांब्याचा घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेचा हा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा चांदीचा दिवा असेल तर अतिशय उत्तम. तुमच्याकडे जो दिवा आहे तर तो दिवा तुम्ही घेऊ शकतात. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही फुटलेला, चमटलेला किंवा काळा पडलेला असा दिवा घेऊ नका. याचं फळसुद्धा तसंच आपल्याला मिळत असतं. म्हणून एक चांगला असा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. तसेच तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तूप तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल देखील या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, गंध बनवायचा आहे आणि त्याने तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि यामुळे त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ इतके अर्पण करायचे आहेत की ते स्वस्तिक जे आहे तर ते पूर्णपणे झाकून जाईल एवढे तांदूळ आपल्याला त्या स्वस्तिकवरती अर्पण करायचे आहेत.
आणि यानंतरनं हा दिवा आपल्याला त्या प्लेटवरती म्हणजे त्या तांदळामध्ये ठेवायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला पाच हिरवे मूग जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आज श्रावणातील तिसरा सोमवार आहे आणि आजची जी शिवामूठ आहे तर ती हिरवे मूग आहे. या दिवशी अनेक प्रकारे हिरव्या मुगाचे उपाय जे आहेत तर ते केले जातात. गणपती बाप्पांना हिरवे मूग हे अतिशय प्रिय आहेत आणि आजच्या दिवशी बघा शिवमंदिरामध्ये अनेक दिवे लावले जातात. त्या दिव्यांमध्ये हिरवे मूग जे आहेत तर ते टाकले जातात. असं म्हणतात की या दिवशी दिव्यामध्ये हिरवे मूग टाकल्याने महादेव प्रसन्न होतातच, परंतु माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होते. म्हणून तुम्हाला पाच हिरवे मूग जे आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा या दिव्यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी टाकायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षर अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर ना दोन्ही हात जोडून शुभम करोती कल्याणम ही जी प्रार्थना आहे तर ही तुम्हाला म्हणायची आहे. आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमची काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला आज या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण रात्रीच्या वेळी म्हणजे पौर्णिमेच्या रात्री नऊ वाजल्यापासून ते पहाटे तीन वाजेपर्यंत लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरी येत असते आणि अशा वेळी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आकर्षित करण्यासाठी कमीत कमी हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची आपल्याला काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. चुकून तेल किंवा तूप जर संपलं किंवा दिवा हा विझला तर कुठलीही शंका मनामध्ये न आणता दिवा हा पुन्हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, त्या दिव्याखालचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. दिव्यामध्ये पाच हिरवे मूग आणि लवंग आणि वेलची असणार आहे तर ती तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. दिवा हा स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.